शेतकरी बंधूंनो नमस्कार. Ardour Seeds India private limited प्रस्तुत काकडी लागवडीचं नियोजन, विशेषतः थंडीच्या हंगामातलं, या आजच्या आपल्या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. Ardour Seeds या हंगामामधील जी काकडी लागवड आहे त्या काकडी लागवडीच्या संदर्भाने शेतकऱ्यांनी नेमक्या काय पद्धतीच्या प्रॅक्टिस केल्या पाहिजेत, त्यांना नेमकं कसं नियोजन केलं पाहिजे, या दिवसामध्ये प्लॉटला थंडीमध्ये उष्णतेची, जमिनीमध्ये उष्णता निर्माण होण्याची मोठी गरज असते. याच काळामध्ये वेली मोठ्या प्रमाणामध्ये बसतात, क्रॅकिंगची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये असते, मर रोग येतो, वेली डॅमेज होतात लवकर, प्लॉट बसला म्हणतो आपण त्याला, अशा काही समस्या येतात. याच काळामध्ये दवबिंदू असल्यामुळं भुरी दावणीचा अटॅक मोठ्या प्रमाणामध्ये होतो, किडीचं नियोजन शेतकऱ्याच्या हातनं होत नाही, त्यामुळं डॅमेज माल मोठ्या प्रमाणामध्ये निघतो. आणि मग अशा वेळेला ह्या काकडीची लागवड करत असताना शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे ही माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आर्डोशीडनं खरं तर आजचा हा विशेष उपक्रम तुमच्यासाठी राबवलाय. Ardour Seeds ही शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा प्रयोग करत असताना शेतकऱ्यांच्या समोर वातावरणातील बदल, बाजाराची बदलती मागणी, शेतकऱ्यासमोरच्या अडचणी ह्या त्रिसूत्रीचा विचार करून सातत्यानं आपल्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटरमध्ये नवनवीन वाण आणत असते. काकडीमध्ये देखील आर्डोशीडचं अक्षय आणि वर्षा अशा पद्धतीचे जे दोन वाण आहेत, ज्या संदर्भातली माहिती तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून घेऊ शकता. परंतु ही सगळी माहिती देत असताना फक्त बियाण्यांची विक्री करून थांबण्यापेक्षा या कंपनीनं शेती क्षेत्रातल्या प्रॅक्टिसच्या संदर्भाने देखील विशेष प्रयत्न खरं तर सोशल मीडियाच्या आणि मार्केटिंगच्या माध्यमातून सुरू केले, त्याचाच हा भाग आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये लखन आपल्याला या काकडीचं लागवडीपासून हार्वेस्टिंग मधलं आणि विशेषतः थंडीच्या हंगामामधलं सगळं नियोजन खरं तर द्यायचं आहे. त्यासाठी तू आलात, त्याबद्दल पहिले तर तुझं अगदी सुरुवातीला स्वागत आहे.
हा बरोबर.
तर तुला पहिलाच प्रश्न असा आहे की मुळात या उद्याचा जो थंडीचा हंगाम आता सुरू झालाय, लाट आपल्याकडे आली, त्याच्यामध्ये हे काकडीचं पीक घेतलं पाहिजे का, आणि घ्यायचं म्हणलं तर काही साधारण प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, तुला काय वाटतं?
घ्यायला काय हरकत नाही, घेतलं पाहिजे, कारण मार्केट डिमांड मोठे, जो ह्यात टिकेल तो बादशाह आहे पुढे जाऊन, कारण ह्या त्याला रेट शंभर टक्के सापडणार आहे.
हम्म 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 हम्म
पण मूळ हंगाम हा जो आहे तो खरीप आणि उन्हाळी, हां, पण ह्या हंगामात चॅलेंज आहे म्हणून रेट पण तेवढे चांगले आहेत.
हा, म्हणजे रिस्क आहे म्हणूनच रेट आहे.
रिस्क आहे, रेट आहे.
मला वाटतं ते प्लॉट आणणं फार मोठं चॅलेंज आहे. तुलनेने जर कमी प्लॉट आले तर रेट वाढते, त्यामुळे ती मेकअप लागते तिथे, बरोबर.
हो हो, शंभर टक्के
म्हणून फायद्याचा हंगाम आहे. तसं समजा करायचं ठरवलं तर सुरुवात कशी केली पाहिजे नेमकी ह्या हंगामातल्या लागवडीच्या जमिनीच्या तयारी म्हण, बेड प्रिपरेशन म्हण, कारण उद्या थंडीमध्ये वेल आखडणे ही समस्या डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला बेसल डोसचं पण नियोजन करावं लागणार आहे, बाकीच्या पण गोष्टी आहेत, तर त्याची तयारी नेमकी कशी असली पाहिजे?
शंभर टक्के. ज्यावेळेस आपण शेतामध्ये बेड बनवतो त्यामध्ये त्या सुरुवातीला जो की आपलं गावखत असतो म्हणजे ऑर्गॅनिक मॅन्युअर, त्याचा आपण वापर केला पाहिजे, ती गरज आहे.
हम्म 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 हम्म
कारण पुढे जाऊन रासायनिक वापरून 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 आपण जमिनी बाद केलेत, त्यामुळे जीवाणूखाली काम करणं, त्यामुळे ऑर्गॅनिक मॅन्युअर हे गरजच आहे.
बरोबर बरोबर.
दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण बेसल डोस भरतो, वरची भरणी जी म्हणतो आपण, त्यामध्ये आपल्याला अमोनियम सल्फेट असेल, परत सुपर पावडर असेल, किंवा बेनसल्फ असेल, म्हणजे जे सल्फरयुक्त खतं आहेत किंवा जे खतं उष्ण उष्णता निर्माण करतात अशी खतं आपल्याला वापरायची आहेत.
हम्म. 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 हं. हं, हं, हं.
पण थंडीमध्ये उष्णता गरजेची आहे.
जमिनीत उष्णता होणं.
जमीन जमिनीमध्ये जमिनीचा पीएच साधारण सात सात पाहिजे, जमीन निचरायची पाहिजे.
बर. हं.
हे हे सर्व असताना ज्यावेळेस तुम्ही बेडची बांधणी करता, हे सगळं तुम्ही टाकलं बेडमध्ये, बेड बांधून घेता, साधारणतः सहा बाय सहा फुटावर तुम्हाला लागण करायचे, सहा बाय सहा फुटावर लागण करायचे.
सहा बाय सव्वा फुटावर. बर. आता तू जे हे सांगितलंय की बेडमध्ये उष्णता तयार झाली पाहिजे, जरा थोडंसं हे हे सांग, कारण हा महत्वाचा ग्राफ आहे आमच्यासाठी.
महत्वाचं सांगायचं म्हणजे रेग्युलर पद्धतीनं शेतकरी बेसोड भरतात किंवा लिक्विड खतं सोडतात, पण कुठेतरी लोक सल्फर जे गंधक आहे त्याला लोक बगल टाकत चालले.
हं, हं. हं. हं, हं, हं.
कारण असं दहा किलोची पिशवी साडेपाचशे पाचशे रुपये पिशवी लोकांचं मन भरत नाही.
हां, महाग टाकले की.
ज्यावेळेस मोठा बेसोड हा नाही महागाचा विषय नाहीये, ज्यावेळेस भरगतचं म्हणजे खत पडतो त्यावेळेस लोकांना बरं वाटतं,
<chuckles> हां. हां.
पण हे पाचशे रुपये साडेपाचशे रुपये एवढं दहा किलो टाकून काय उपयोग होणार आहे असं लोकांना वाटतं.
म्हणजे इतने से मन नाही भरता असं आहे ते.
हा ते मन नाही भरतं, पण ते महत्वाचं काम ते करतं, उष्णता निर्माण करतं.
<laughs> ते उष्णता करते निर्माण. काय करते उष्णता तिथे नेमकं काम?
म्हणजे सल्फर जे घटक आहे ते शेतामध्ये रानामध्ये आहे ना, म्हणजे समजा पाऊस जास्त झाला, रानाला उपसा येत नाही, चिखल रानात सदा, तर ते रान कडक आणायचं काम करतं थोडक्यात.
हं. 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 हं, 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 हं.
किंवा काही रानामध्ये सगळं व्यवस्थित आहे पण मुळी चालत नाही, तिथं ते सल्फर बुरशीचं काम करतं, जमिनीला बुरशी मारायचं काम करतं.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर सल्फरचे बरेच फायदे आहेत.
हं.
एकतर ते मायक्रो म्हणून काम करतं, एकतर ते बुरशीनाशक म्हणून काम करतं, आणि दुसरी गोष्ट जमिनीला पोषक खत आहे ते.
हं, हं, हं. हं, हं, हं. ती उष्णता तयार होणं बीजाच्या ह्याच्यासाठी फायद्याचं असतं. काय नेमकं ते? ते सांग.
कारण महत्वाचं काय, थंडी आहे, थंडीमध्ये उष्णता ही गरजेची आहे आपल्याला.
हं.
जर उष्णता तिथं नसेल, ह्युमिडिटी जास्त असेल, टेम्परेचर खूप लो असेल, तर तुमचं अंकुर जे आहे ते उमलणारच नाही आहे,
हां. हां. हं. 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 हां, हां, हां.
किंवा तुमचा अंकुर जरी उमलला असेल ते पिकाची वाढ होणार नाही.
हं. हां. त्यामुळे भेसळ भरतानाच उष्णतेची खतं तुम्ही तिथे टाकली पाहिजे.
खते गरजेचे आहेत.
बरं. आता ज्यावेळेला तुम्ही भेसळचं नियोजन करता आणि प्रत्यक्षात लागवड करता, तो त्याचं अंतर सांगितलं की सहा बाय सव्वा, त्याच्यावर तुम्ही काकडीची लागवड केली.
हम्म. सव्वा हम्म.
त्यानंतर सुरुवातीला जर तू बघितलं तर ड्रिंचिंग फार महत्वाचे किंवा आळवण्या फार महत्वाच्या.
हो हो हो
तू तशा सजेस्ट करतो का?
शंभर टक्के.
आणि मग त्या पहिल्या दुसऱ्या किती असतात आणि त्यामध्ये काय काय असतं नेमकं?
साधारणतः पहिल्या चार आळ्या गेलंच पाहिजे.
हं.
पाणी हे अल्प प्रमाणात दिलं पाहिजे.
हं.
पाणी ज्यावेळेस तुम्ही बी टोकन करता, सुरुवातीला बेड ओले करून घेणे, बी टोकन करणे, साधारणतः एक पंचवीस ते तीस सेंटीमीटर बी खाली गेलं पाहिजे, जास्ती पण खोल नको बी.
हं. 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 बरं. बरं.
बियाची उगवण झाली, उगवण होई पण पाणी द्यायचं नाही परत त्याला, उगवण नंतर पण पाणी द्यायचं नाही.
हं, हं.
साधारण चार आळणी पण त्याला जागवायचं आळणीवरती.
हं, हं, हं.
साधारणतः एक पन्नास सत्तर ऐंशी मिली, सत्तर ते ऐंशी मिली एका झाडाला आळणी आळणीचं पाणी गेलं पाहिजे.
हं, हं. काय काय असतं त्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आळवणीमध्ये?
जे काय रेग्युलरच आहे, पहिली जी स्टेप आपली आळवणीची, त्यामध्ये जे काय ह्युमिक असेल, आणि N P K, N P केमध्ये जे हाय नायट्रोजन एन पी के ते आपण वापरतो, जसे की एकोणीसशे एकोणीस एकोणीस असेल किंवा तीस दादा असेल, ते आपण त्यामध्ये सजेस्ट करतो.
हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यामुळे काय होतं, हाय नायट्रोजन गेल्यामुळे एकदम ग्रीप घेतं पीक.
हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, ह्युमिक असल्यामुळे मुळांची संख्या पण चांगल्या पद्धतीने वाढते.
हां, हां, हां.
दुसरं जे आळवणी आपण करतो, हो हो हां, आणि ही आळवणी केव्हा करायची, ज्यावेळेस तुमचं पीक तिसरं पान बाहेर टाकेल त्यावेळेस
त्याला चिटकतं म्हणतो आपण रोप चांगलं. हां. हं. बरं, पहिली आळवणी करायची.
पहिली आळवणी.
बरं.
तिसरं पान बाहेर पडल्यावर ही पहिली आळवणी करायची.
हं, हं.
दुसरी आळवणी तीन दिवसांनी परत करायची.
हं.
त्यामध्ये जीवाणू बुरशी असतील, जसं की ट्रायको असेल, सुडो असेल किंवा व्ही बी एम कल्चर असेल, व्ही बी एम कल्चर ज्यामध्ये वर्टिसिलियम बेवरा मेट्रिझम येतं.
हं. हं, हं.
हे मर, हुमणी, वाळवी, ऊज हे लागू नये म्हणून हे डायरेक्ट खोडावरती आळवणी करायची.
हं. हं, हं.
परत तीन दिवसांनी पुढची आळवणी, त्यामध्ये बारा एकसष्ट झिरो किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो.
हं.
ह्यानं काय होतं तर फुटवा, फुटव्यांची संख्या वाढते.
हं, हं, हं.
महत्त्वाचा फुटवा आहे, फुटवा जास्त असेल तेवढा माल तुमचा जास्त येणार आहे.
बरोबर. हं, हं.
आणि चौथी जी आळवणी असते ते एन पी के बॅक्टेरिया, म्हणजे त्यामध्ये ॲझोट्रायझो असेल, P S B K S B एकत्र असेल.
हं.
दुसरी गोष्ट मायक्रोरायझा. एक मायक्रोरायझा काय तर फंगस आहे जे मुळा मुळांच्या ह्याच्यावरती वाढतो.
बरं.
म्हणजे मायक्रोरायझा काम काय महत्त्वाचं, लोक मायक्रोरायझा महाग आहे म्हणून लोक सोडत नाहीत.
हं. हां.
मायक्रोरायझा काम काय तर मायक्रोरायझा आसपास पडलेलं जे अन्नद्रव्य असतं ते ओढून घेण्याचं काम करतं.
बरं.
हां, पण हे लोकांना माहीतच नाही.
हं. हं, हं, हं.
हे सहाशे सातशे रुपये मायक्रोरायझा सोडण्यापेक्षा लोक म्हणजे ती एक वीस किलो पोतं सोडू खाल्लं,
हां.
अठराशे रुपये पोत सोडलं काय वाटतं असं लोकांना वाटतं.
हं. पाच सहाशे रुपयाच्यासाठी.
पाच सहाशे रुपये एवढा डबा सोडण्यापेक्षा अठराशे रुपये पोत सोडलं काय वाईट आहे, ही लोकांची समज म्हणजे मानसिकता आहे.
हं. हं. हं, हं.
पण तिथं लोकांना त्याचा मायक्रोरायझा फायदा माहीत नाही.
हं, हं, हं.
तर मायक्रोरायझा हे खूप गरजेचं आहे पिकाच्या वाढीसाठी.
बरोबर. हं, हं. आता हे तुझ्या चार आळवण्या झाल्या.
हम्म.
ह्याच्यानंतर झाड चांगल्या पद्धतीनं हे होणार, स्टेबल होतंय.
ते त्याच्या स्टेबल होतं, त्याला ते आपण जे आपल्या मराठी भाषेत म्हणतो मिशा सुटणे, आकडे आकडे पिळे पडत ते ते चालधारा सुरू करतं ते.
हां.
पण त्यासाठी आपल्याला फाउंडेशन गरजेचं आहे.
बरोबर. हां. ते सुरुवातीपासूनच गरजेचं आहे.
जाळे ओढून घेणं, हो सुरुवातीपासूनच जाळे ओढून कोण जाळे पद्धतीने करतं किंवा कोण दोरीने बांधतं तर ते गरजेचं आहे.
बरं. हां. फायद्याचं कुठलं?
जाळीचं केलं फायदा पडतो, लेबर कॉस्ट वाचतो आणि दुसरी गोष्ट खर्चिक नाही आहे.
जाळीचं केलेलं. बरं. हं, हं, हं. आता ते झालं, तू त्याला ते मिशा यायला लागल्या म्हणला, तू भारी शब्द वापरला तो, त्या वेलींना ते सुटाय चालू करते आणि मग ते शोधतंय की ही मिशा पुन्हा या कडेने पिळायच्या सगळ्या अशा.
हां हां <laughs>
आता हे ज्यावेळेला झाड ग्रो करत असते त्यावेळेला इथंच मेन चॅलेंज येते. सेटिंगकडे नंतर जाऊ. झाडाची सुरुवातीची ग्रोथ चांगली असणं फार महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये थंडीच्या दिवसाचा काय इम्पॅक्ट होतो आणि तिथं बेसळमध्ये तू सांगितलंच, पण अजून अशा कुठल्या गोष्टी आहेत का की बाबा त्याची इथं प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे चांगली वाढ व्हावी म्हणून?
तू जसं म्हणला की ज्यावेळेस ते एखाद्या गुंफत जातं त्यावेळेस त्याला काय चॅलेंज आहे का वाढीसाठी, तर त्याला चॅलेंज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपला विषय चालू आहे काकडी लागवड आणि थंडीचा काळ, आणि थंडीच्या काळात शंभर टक्के चॅलेंज आहे तर आहे, कारण त्या काळात काकडी वाढत नाही.
बरोबर, बरोबर. हम्म. हम्म, हं.
कारण थंडी कडाकाही असते, त्यामुळं नायट्रोजन लेवल ही पूर्णपणे झिरो असते, त्यामुळे काकडीची वाढ चांगली होत नाही आहे.
हां, हां.
कारण दुसरी गोष्ट दयावर पडतं आपल्याकडे, दयावर दवबिंदू.
बरोबर. दवबिंदू. हं.
तर ह्यासाठी आपल्याला जसं चॅलेंज तू सांगितलं की वाड्यामध्ये काय समस्या येतात, तर शंभर टक्के समस्या येतात.
हं. हं.
तर त्यावेळेस आपल्याला हाय नायट्रोजन डोस वापरणं गरजेचं आहे.
बर.
दुसरी गोष्ट, सल्फरचा वापर हा वारंवार केला पाहिजे, जेणेकरून खाली हीट निर्माण होतील.
बर.
पहिलं जसं सांगितलं बेसल डोसमध्ये आपण सल्फर टाकलेला आहे आणि आपण ड्रीप ॲप्लिकेशनद्वारे देखील सल्फरचा उपयोग करत आहोत.
हं. बर. आता हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर येतो तो म्हणजे सेटिंग.
सेटिंग
बांधणी वगैरे झाली तुमचं, तो म्हणला की ते त्या पद्धतीनं बांधून घ्यायचे सगळ्या वेली वगैरे, की सेटिंग हा फार महत्वाचा टप्पा कुठल्याही पिकामधले, कारण तिथून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या परताव्याच्या दिसण्याला सुरुवात होते. कारण तो कसा होणार आहे तोपर्यंत फक्त शेतकरी टाकतच जात असतो जमिनीला, पिकाला, ह्या सगळ्या गोष्टी. तर ते सेटिंग ह्या दिवसातली किंवा एकूणच काकडीमधली सेटिंग परफेक्ट व्हावी यासाठीचं प्लॅनिंग कसं असलं पाहिजे, शेतकऱ्याचं काय काय गोष्टी केल्या पाहिजे?
आता बऱ्याचदा आपल्या वेलवर्गीमध्ये दोडका असो किंवा काकडे असो, मेडिकल खूप मोठी समस्या आहे.
हम्म. हम्म. बरं.
सेटिंग झालं होतंय पण पिवळं पडून जळतंय, मग एवढं होतं आणि ते जळून जाते फुल.
हां.
मग त्यासाठी काय करावं लागतं, तर सुरुवातीलाच ज्यावेळेस तिसरं होतं पान बाहेर पडतं, आपल्याकडे पिजर मिळते, इथे फोन नावाने इथरेल, जे आपण डाळिंबाला पानगळीसाठी वापरतो, तर ते पॉईंट पंचवीस मिलीने पर लिटर या प्रमाणात आपण काकडीवर फवारणी केली पाहिजे चौथ्या पंधरा असताना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
ह्यानं काय होतं तर पेर आकूड पडतात आणि सेटिंग भरपूर होतं.
हम्म. बर, बर.
हां, परत सेटिंगचा ज्यावेळेस काळ येतो त्यावेळेस आपण जे काही हार्मोन्स आहेत किंवा बायोस्टिम्युलंट आहे त्याचा आपण वापर करतोच.
हम्म.
त्या काळात एन पी के फर्टिलायझर असेल, जसे की फॉर एक्झाम्पल तेरा चाळीस तेरा किंवा दहा तीस दहा, जे की हाय फॉस्फरस ग्रेड आहेत, त्याचा वापर सेटिंग काळात आपण करायचा, जेणेकरून सेटिंग चांगलं होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता हे जे तू सांगितलं की ते पेऱ्याचं अंतर कमी पडलं पाहिजे तर ते सेटिंग चांगलं होतंय, तर हे बरोबर आहे. बऱ्याच वेळा वेली माजतात नुसत्या, नुसतं माजतंय आणि त्याला तशी सेटिंग होत नाही.
हो हो
मला वाटतं त्यामध्ये ते हे घटक फार महत्वाचे तिथं काम करतोय.
महत्वाचं. मी मगाच म्हणलं ना, आपण नायट्रोजन लेवल तर गरजेचंच आहे ह्या काळात.
हां. बरोबर.
नायट्रोजन वाढल्यामुळं पेरला अंतर पण वाढणार आहे, पेरला अंतर बी कमी पडलं पाहिजे, नायट्रोजन लेवल वाढले पाहिजे पण पेरला अंतर कमी पडलं पाहिजे, त्यासाठी आपण इतरांचा वापर करायचा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. रोखायचंय त्याला.
हा
हम्म, हम्म, हम्म. जेव्हा हे सेटिंग होतं त्यावेळेस सेटिंगमध्ये प्रामुख्यानं काकडी सुरुवात होते, त्यावेळेला बऱ्याच छोट्यापणीच काकड्या वाकड्या पडायला वगैरे चालू होते किंवा आपण तोडणी करतो बघ हार्वेस्टिंग, त्यावेळेला बऱ्याच काकड्या आपल्याला त्याच्या वाकलेल्या वगैरे दिसतात किंवा ते खराब दिसतात, तो माल रिजेक्ट होतो.
हो,
तर ते काय कारण असतं नेमकं?
ते कॅल्शियम बोरॉनची कमतरता असते.
बर.
हां, योग्य काळात ज्यावेळेस सेटिंग होतं किंवा पेरा पडास म्हणजे ज्यावेळेस फुल उमला सुरू होतं त्यावेळेस कॅल्शियम बोरॉन हात गेला पाहिजे, स्प्रे गेला पाहिजे, वरून पण आणि ट्रिपल ॲप्लिकेशन मध्ये सुद्धा गेला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते होणार नाही तसं.
हम्म.
थंडीच्या दिवसात भुरी धावण्याचं नेमकं कसं करायचं?
अं, शंभर टक्के ह्या थंडीत भुरी दावणी येणारच आहे, कारण दव पडतं म्हणजे भुरी दावणी शंभर टक्के अटॅक करणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी दावण्यासाठी आपल्याकडे जैविकमध्ये जर तुम्ही वापरायला गेला तर ट्रायको, सुडो, बॅसिलस याचा वापर करू शकता.
हम्म.
भुरीसाठी अँपिलोमायसिसचा वापर करू शकता करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला केमिकलमध्ये जर जायचं असेल तर मॅनकोझेब आहे, दुसरी गोष्ट सिजेंटाचा आमिस्टार आहे किंवा कस्टोडे आहे, अशा बऱ्याच कंपनीचे इथे प्रोडक्ट आहे, ते तुम्ही दावणे भुरी करपासाठी वापरू शकता.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता यात अजून एक महत्वाची समस्या आहे, ती म्हणजे थ्रिप्सचा अटॅक आहे.
हम्म.
ते तू जर बघितलं वेलवर्गीयमध्ये त्याला फार डोकेदुखी आहे. सकिंग पेस्ट आलेले पण शेतकऱ्याला ते सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कळत नाही आणि मग तो जो नंतर जो थ्रिप्सचा अटॅक होतो तो बऱ्याच वेळा मग कव्हरच होत नाही, त्याच्या सहितच तो प्लॉट घेऊन जावा लागतो.
बरोबर बरोबर.
तर तो थ्रिप्सचा अटॅक येऊच नाही यासाठी प्रिकॉशनरी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे आणि आला तर मग तो थांबवायचा कसा?
सध्या जर आपण बघायला गेलो तर पहाटे पहाटे कडाक्याची थंडी पडते आणि दिवसभर एवढं कडक ऊन असतं.
बरोबर. बरोबर.
ह्यामध्ये लोकांना कळत नाही की थ्रिप्स आहे का ते माइट्स आहे.
हां.
लोक थ्रिप्स म्हणून थ्रिप्सच्या औषध फवारतात, पण ॲक्च्युली पाठीमागे बघायला गेलं तर पिवळे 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 किडे असतील किंवा लाल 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 किडे असतील, तर ते माइट्स आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर माइट्ससाठी पण फवारणी घेतली पाहिजे.
हम्म.
माइटसाठी जे काय तुमचं ॲक्रिसाईड असेल, कोणत्या कंपनीचं ॲक्रिसाईड घ्या, त्यासोबत तुम्ही सल्फरची फवारणी घ्या, माइट्स शंभर टक्के जाईल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आणि थ्रिप्स जर बोलायला गेला तर थ्रिप्सला तुमच्याकडे इमिडा आहे किंवा कॉन्फिडर आहे, सोलोमन आहे, हे वेगवेगळे औषध तुम्ही एकत्र म्हणजे एखादं समजा व्हायरस आणि तुम्हाला थ्रिप्स एखादं कॉम्बिनेशन करायचं आहे तर सोलोमन, एखादं सिक्वेस्ट मायक्रोन्युट्रिएंट आणि एखादं व्हायरसचं प्रोडक्ट तुम्ही एकत्र जरी दिलं तर शेतकऱ्याचा खर्च पण वाचेल आणि वेळ पण वाचेल आणि दुय्यम रिझल्ट मिळेल.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आता मला सांग, हे जे अ, वेली आकडतात किंवा वेली बसतात लवकर किंवा प्लॉट तसा थंडीमध्ये जास्त दिवस चालत नाही, तर त्याची प्लॉटची ती लाईफ वाढावी, तो शेवटपर्यंत चांगला राहावा, त्यासाठी मला वाटतं खाली मुळी तर महत्वाचा घटक आहे. पण त्याची ती एकूण कशी बांधणी आहे ह्याची, ती फ्रेम कशी कंप्लीट करायची किंवा चांगली ठेवायची?
आपण सुरुवातीला सांगितलं, ज्यावेळी आपण सुरुवातीला शेतकरी आळून देतो ना, दुसऱ्या आळून आपण सांगितली ट्रायको, सुडो, बीबीएम कल्चर हे त्यासाठीच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मर होणे, खोडकीड लागू नये किंवा वेल बसू नये, त्यासाठी आपण आळवणी करतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा सुरुवातीला करतो आणि याचा रिपीट ॲप्लिकेशन पण आपण ड्रिपमध्ये करतो परत.
सुरुवातीला ते पाहिजे. हम्म. बर, ती कसं करायचं?
सेटिंगच्या काळात वगैरे आधीमध्ये देऊन टाकायचं, काय अडचण नाही.
बर. आता मला सांग अजून एक आहे बघ, की बऱ्याच वेळा सुरुवातीला तोडं निघते, पुन्हा तोडच होत नाहीत, तर ती सतत सेटिंग आली पाहिजे, त्याचं कसं गणित झालंय?
हाय फॉस्फरस मला सांगितल्याप्रमाणे एन पी के ज्यावेळेस तुम्ही सोडता त्यावेळेस हाय फॉस्फरस ग्रेड सोडा, ज्यामुळे फॉस्फरस लेवल जास्त असेल, जसे की बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न चौतीस, तेरा चाळीस तेरा, दहा तीस दहा, म्हणजे फॉस्फरस लेवल जिथं हाय आहे त्या ग्रेड वाढवा.
बर. हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
फॉस्फरस लेवल तुमची हाय असेल सेटिंग होतं.
बरं. मुळ्यांना कसं जपायचं, कारण त्याची वाढच ह्या पिकांचा सगळा आत्मा आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
मुळांसाठी रेग्युलरपणे N P K bacteria, mycorrhiza, सल्फर याचा वापर वापरून करायचा.
हं. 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 आता हे सगळी नावं नावं आपण घेतोय, तर मी ही मुलाखत मुळात मुद्दाम भावनिक वगैरे किंवा शेतकऱ्या प्रश्नासंदर्भानं केलेली नाही.
हम्म.
कट टू कट he professionally प्रॅक्टिसच्या संदर्भानंच आहे. त्यामुळं ज्यावेळेला लखन अशी नावं सांगतो त्यावेळेला तुम्हाला असा प्रश्न पडेल की किती पद्धतीची नावं आणि किती पद्धतीच्या आळवण्या, किती पद्धतीचे डोस त्याच्यामध्ये आहेत. तर ह्या मुलाखतीचा मेन आत्मा हाच आहे की तुम्हाला क्लिअर लाईन टू लाईन ह्यातली माहितीच मिळावी. कुठल्याही शेती संदर्भातलं तत्वज्ञान देण्याचा हेतू आज नाही. तसे संदर्भातले व्हिडिओ मी नेहमी करत असतो की शेती वाचली पाहिजे, जमीन वाचली पाहिजे, पिकं वाचली पाहिजे, तरुण मुलं शेतीत आली पाहिजे, बाजारभाव मिळाला पाहिजे, हे सगळं आपण नेहमी ते बोलत राहणार आहोत, गरजेचं आहे. परंतु आज मात्र जो सगळा टोन आहे तो प्रॅक्टिसच्या भोवतीच ठेवतोय मी मुद्दामून, कारण या दिवसामध्ये शेतकऱ्याची मानसिकता जी लावायची आहे त्यांना त्याचा चांगला पद्धतीचा लाभ हा या व्हिडिओच्या माध्यमातून झाला पाहिजे. लखन, मला पुन्हा एकदा हा एक प्रश्न विचारायचा आहे की त्यामध्ये काकडीची कीड येऊ नये किंवा ते काकडी त्या ज्या तुम्ही ज्यावेळा काकडीचं निवडणी चालू असते त्यावेळेला त्यातून माल फार डॅमेज होऊ नये याच्यासाठीच्या तयाऱ्या कशा, याची प्रिकॉशन कशी घेतली पाहिजे?
आपण जर बघायला गेलो तर आपलं तीन दिवस सोडलं असतं, म्हणजे तीन दिवस सोडून चौथ्या दिवशी फवारणी देतोच.
बर बर
अशी काही जास्त महागाची फवारणी घेण्याची गरज नाही.
हं.
जे काय रेग्युलर कीटकनाशक बुरशीनाशक आहे ते तुम्हाला फवारायचे.
हं, हं,
तर रेग्युलर तुम्ही करत गेला, एक कीटकनाशक बुरशीनाशक गेलं, एक टॉनिक गेलं दुसऱ्या फवारणीमध्ये सेटिंगचं, तिसऱ्या फवारणीमध्ये सेकंड पेस्टचं गेलं, परत कीटकनाशक गेलं, तरी सायकल जे आहे ते रिपीट सायकल आहे.
हं. हं, हं. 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 हं.
हे सायकल कंटिन्यू असल्यामुळे शक्यतो तुमचा माल डॅमेज होत नाही.
हं, हं, हं.
कॅल्शियम बोरॉन पण देतो अधूनमधून आपण, त्यामुळे डॅमेजचे चान्सेस फार कमी राहतात.
बरोबर. हं, हं, हं. आता मला सांग की ह्याच्यामध्ये जो अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे याची जी दिवस आहेत काकडी चालण्याचं ते जास्त असले पाहिजेत, लॉंग टर्मपर्यंत ते टिकलं पाहिजे आणि रिपीट रिपीट थोडे चांगले चांगले निघले पाहिजे. त्याच्यासाठी ही टिकवण, प्लॉटची टिकवण शेवटपर्यंत ठेवण्यासाठी काय करायचं?
नाही, मुळात हे काकडी जे आहे ते शॉर्ट टर्म पीक आहे.
हम्म.
साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवस चालू होतं.
बर. पहिला थोडा पालवण.
हां, म्हणजे पस्तीस दिवस, तीस ते पस्तीस तुम्हाला कळी लागायला दिस चालू होतीस आणि पन्नास दिवशी तुमचा पहिला तोडा होतो.
हां, ओके. बर.
तिथून पुढे साधारणतः एक महिना प्लॉट चांगला चालतो.
बर.
ते तुमच्या प्रॅक्टिसवर डिपेंड आहे, तुम्ही कशा पद्धतीने त्याला जपता, काय पद्धतीने काय सोडता, काय फवारता, त्यावर डिपेंड आहे.
हम्म.
आणि तिथून परत तुमचं माल ॲव्हरेज कमी कमी होत जातं.
हम्म, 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 हम्म. तर ते तो तेवढाच पिरियड त्याचा आहे.
हो.
काकडीमधला अजून एक प्रश्न असा आहे लखन की हे शॉर्ट टर्म पीक आहे, तशी साठ दिवसाच्या आसपासच्या संदर्भातल्या दोन महिन्याच्या आसपासची पीक आहे ती.
हो हो
ह्याच्यामध्ये काकडी कधी किती दिवसा लागवडीपासून चालू होते किंवा चालू झाली पाहिजे आणि त्यानंतर ती कशी टिकते, आणि तिचा जर कालावधी कमी असेल तर मग ॲव्हरेजवरच जायला पाहिजे, मार्जिन कमी, ट्वेंटी ट्वेंटी तर मोठी बॅटिंग केली पाहिजे, तर ती बॅटिंग नेमकी कशी करायची किंवा ते ॲव्हरेज कसं काढलं गेलं पाहिजे किंवा तो किती असावं?
शंभर टक्के. महत्वाचं सांगायला गेलं तर जे रे लोक रेग्युलर प्रॅक्टिस करतात त्यांचा तोडा लय चालत नाही की त्यांना ॲव्हरेज निघत नाही, त्यामुळे ते लोक ते फसतात.
हम्म. बर. हम्म, हम्म.
जगाबरोबर लावतात पण प्रॅक्टिस चुकतात.
हम्म. बरोबर.
जर आपल्याला त्या प्रॅक्टिसमध्ये टिकायचं असेल, चॅलेंज ॲक्सेप्ट करायचं असेल आपल्याला, तर त्या ठिकाणी तुम्हाला जे काय आपलं आपण जे शेतकऱ्याला सजेस्ट करतो प्रोडक्ट त्यापर्यंत तुम्ही गेला, रिपीट सायकल चालू चालू ठेवली तर साधारण तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसात तुम्हाला फ्लॉवरिंग दिसतं.
हम्म. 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 हम्म.
पहिला थोडा पंचेचाळीस ते पन्नास तुमचा पहिला थोडा होतो.
हम्म, हम्म.
तिथून परत तुमचा एक महिना प्लॉट चांगला चालतो आणि परत हळूहळू कमी होतो, ॲव्हरेज घटतं तुमचं.
हम्म, हम्म. बर.
तर तो जो एक महिन्याचा टाइम लॅप्स आहे त्यामध्ये तुमचं ॲव्हरेज जास्त निघलं पाहिजे.
हं. हं.
लोकांचा काय बरं काय होतं, धरून चला आता एक माझा माझा मित्र आहे, तर त्याचा प्लॉट पण माझा प्लॉट समान लावलाय, माझा रोज एक एक दिवसाला एक टन तुटतोय आणि त्याचा एक तीनशे पाचशे किलो माल निघतोय.
हं. हां, हां. बरोबर.
इथं चॅलेंज एवढंच आहे की तुमचा तुम्हाला जर त्यात पैसे काढायचे आहेत, मग रेट कमी असो किंवा जास्त असो, त्या कालावधी तुमचा एक दिवसाआड तुम्हाला एक टन माल तुटलाच पाहिजे एकरात, मग तुम्ही जिंकलात म्हणायचं.
हं. बरं. हं, हं, हं.
जर तुम्ही तीनशे आणि चारशे किलो खेळत असाल तर तुम्हाला तो खर्च आणि ते तुमचं लेवल लागते, खातं पोतं भार होते.
हं. हां, म्हणजे खातं होतं बार होणार. हां, हां, हां.
आणि खर्चाचं बोलायला गेलं तर साधारणतः पंचवीस ते तीस हजाराच्या वर औषधाचा तर खर्च होणे असं मला वाटतं एकरी.
हं. एकरी. बरं. आणि एकूण प्लॉटचा खर्च किती असतो एकरी?
एकूण जर सगळंच डोस म्हणा, बेड बांधणी सगळं जर नवीन धरलं, फाउंडेशन म्हणून सगळं, तर साधारणतः साठ ते सत्तर हजार रुपये खर्च होतो बांधण्यासाठी.
हं. बांधणीच आहेत. तसं परवडतंय मग काकडी पीक हे.
होय, काकडी पीक परवडतं.
बर बर.
काकडीला असं लय बांधायला लागणार, कारण काकडी काय दोडक्या कारल्यावर असं वर पसरत नाही पूर्णपणे, त्याची काय हाईट काय लय वर जात नाही.
हां, लय मोठे छत होत नाही.
हम्म.
हं, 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 हं.
तिथंच तिथंच वाढतं आणि तिथं थांबते.
बरं. आता मला सांग ह्याच्यामध्ये हे काकडीचं अ, तू म्हणला की एक दिवसाआड एका एकरामध्ये एक टनाचा तोडा एक महिना चालला पाहिजे.
हम्म.
म्हणजे एकरी किती अवरेज निघलं पाहिजे काकड्या?
पंधरा टनावर निघलंच पाहिजे.
पंधरा टनाचा अवरेज एकरी.
हा, एकरी कमीत कमी पंधरा टनावर निघलंच पाहिजे.
म्हणजे मग दहा वीस रुपये जरी गावले तर तीन एक लाख रुपये व्हायला पाहिजे.
शंभर टक्के.
हा, मग खर्च लाखभर जरी झाला तरी राहत.
दोन लाख रुपये पदरात पडले.
बरोबर आहे. म्हणजे
महत्वाचं सांगाय मग सांगू, माझा जरा अभ्यास आहे असा आहे की अजून फेब्रुवारीपर्यंत, निदान फेब्रुवारीपर्यंत कमीत कमी रेट पंधरा रुपये राहील, म्हणजे पंधरा रुपये खाली रेट येणार नाही.
हं. कमीत कमी.
हां, सध्या मार्केट भाव सत्तर रुपये चालू आहे, पण पंधराच्या खाली मार्केट येणार नाही शंभर टक्के.
हां. सरासरी वीस रुपये मिळाले तरी बी चालतंय.
शंभर टक्के तरी परवडते, पंधरा मिळालं तरी परवडते ॲव्हरेज रुपये.
हां, म्हणजे अवरेज फक्त पाहिजे. हां.
तुमचा समजा पाच रुपये जरी वाहतूक खर्च गेला तरी दहा रुपये तुम्हाला पंधरा मिळतात. एक टन माल तुटला तर दहा रुपये तुम्हाला मिळते.
हं, हं. हं. हं, हं, हं.
एक दिवसात दहा रुपये म्हणजे तुम्ही दहा रुपये त्याला खर्च करत नाही.
बरोबर. म्हणजे हे ह्यातलं हे आता आम्ही हे कमीत कमी काय सांगायला लागलो, म्हणजे हे असं नको गैरसमज व्हायला शेतकऱ्याचा की मग काय शेतकऱ्याला पैसे नाहीच झाले पाहिजेत का? झालेच पाहिजेत. फक्त मध्यम मार्ग आपण काय सांगतो की बऱ्याच वेळा सक्सेस स्टोरी आम्ही पण देतो न्यूज चॅनलमधनं, एका एकरात शेतकऱ्याला एवढे पैसे तेवढे पैसे, मग शेतकरी त्याची लागवड करतात, प्रत्यक्षात तसं होत नाही किंवा दर कमी जास्त हंगाम मार्केटचं तर असं आहे की मी किडीत बघितले आज सत्तावीस रुपयाचा दर आणि उद्या तो दर नाही आहे. मी खूप वेळा असं दरांच्या बाबतीत बघितले. त्यामुळं मग अशा वेळेला कुठे फोकस असू शकतो आपला, तर अवरेजवर फोकस असू शकतो. तुम्हाला जर रेट तुमच्या हातात नसतील पण प्रॅक्टिस तुमच्या हातात आहे, अवरेज तुमच्या हातात आहे, तिथं जर तुम्ही अवरेज काढला आणि लखन म्हणतो तसा एकरामध्ये पंधरा टनाचा अवरेज झालं तर वीस रुपयेनं सुद्धा त्याचे तीन लाख रुपये होतात आणि लाखभर जरी खर्च सोडला सगळा मिळून तरी दोन लाख रुपये त्याचे काही महिन्यांमध्ये शिलकीत राहतात. म्हणजे लय भारी आहेत का तर असं नाही, शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत का तर भरपूर मिळाले पाहिजेत, पण कमीत कमी आपण असं धरतो की शेतकऱ्याला निदान तेवढे तरी पैसे मिळतात. तीस रुपयाने सापडले तर अजून पुन्हा तो त्याचा नफा वाढतोय. आणि फार वाईट झालं पंधरा रुपयाने जरी सापडला तरी मला वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीचा खर्च जाऊन नफा शेतकऱ्याच्या हातामध्ये तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये राहतो. त्यामुळं कमीत कमीचा आणि जास्तीत जास्तीचा विचार करून तो बॅलन्स आपण करूया. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अवरेज काढण्याकडे लक्ष द्या. मला लखन पुन्हा ह्या रिपीट.
नाही, तो म्हणला प्रमाणे माझं एक म्हणणं असं आहे, शेतकऱ्याने मार्केट रेट किंवा सगळ्यांनी हे केलं म्हणून मला पण तेच करायचं आहे असा विचार न करता तुम्ही मार्केट रेटच्या विरुद्ध तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटी काढा तर तुम्हाला शंभर टक्के पीक परवडतं.
हं, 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 हं. कशी क्वालिटी असली पाहिजे काकडीची नेमकी सांग बरं.
साधारणतः काकडी लांबी ही अठरा ते वीस सेंटीमीटर सेंटीमीटर पाहिजे. काकडी सरळ पाहिजे, मग ती वरायटी कोणती का असेना, मग ती एकतर पांढरी वरायटी असेल किंवा हिरवी वरायटी असेल, काकडी सरळ आणि अठरा ते वीस सेंटीमीटर लांबी पाहिजे.
हं, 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 हं,
आणि वजन वजन त्या काकडीचं साधारणतः दोनशे ते आठशे ग्राम भरलं पाहिजे, तर तुम्हाला काकडी शंभर टक्के ॲव्हरेज कोण देणार तुम्हाला.
हं, हं. बर. हं. बरेच वेळा ते आतनं अशा काकड्या मोडल्यावर असे पोंगच निघतात रे, ते काय असतं ते?
त्यामध्ये पोटॅश नसते, potash, lack of potash, lack of zinc, lack of phosphorus.
हां. हं. हं, हं.
ज्यावेळेस तुम्ही समतोल खाद्य देता त्यावेळेस ही डेफिशियन्सी होत नाही.
हं. हं, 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 हं. आता वाण मार्केटमध्ये अनेक आहेत, तू बऱ्याच शेतकऱ्यांना बरेच वाण सजेस्ट करतो, तर काय तुझ्याकडे वाणांची लिस्ट आहे अशी?
माझ्याकडे मी आता लोकांना बऱ्याच आता दिवसापूर्वी मी आता मला वाटतं मी आठ दहा वर्ष ह्या मार्केटमध्ये आहे, तर मी लोकांना काकड्याचे बरेच वाण, जसे की बघायला गेलं तर सध्या आपण Ardour Seeds ही चांगलीच व्हरायटी प्रचलितमध्ये आली, जसे की अक्षय आणि वर्षा नावाचे दोन व्हरायटी आहेत, हा ऑर्डरच्या खरंच खास व्हरायटी आहेत, लोकांना हा लोकांना रेकमेंड करतो, चांगले प्रोडक्ट.
हं. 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 आर्डोरच्या आहेत. हं. मी प्लॉट बघितले त्याचे. हां, हां. हं. हं. म्हणजे जर काकडीतून शेतकऱ्याला किती लागवडीपासून पूर्ण प्लॉट संपेपर्यंत हंगाम असतो, त्याचा कालावधी किती आहे?
सरासरी दोन ते अडीच महिने, म्हणजे लागण झाली एक महिना चालू होते, एक महिन्यात प्लॉट चांगला चालतो, तिथं परत एक पंधरा दिवस अडीच अडीच महिने जिकडं तिकडं.
अडीच महिन्याचा कालावधी. अडीच महिन्यात जर शेतकऱ्यांना शॉर्ट टर्म मध्ये चांगले पैसे कमवायचे असतील तर काकडी मला वाटतं हे अतिशय चांगलं पीक आहे. फक्त हे करत असताना जे आमच्या गप्पांचा जो ओघ आहे तो समजून घेतला पाहिजे की एकतर आत्ता देखील त्याच्या लागवडी होऊ शकतात, अनेक जण करतात, कारण हे रिस्क घेऊनचं पीक आहे. आत्ता जर तुम्ही लागवडी केल्या तर चॅलेंज मोठे त्या, पण चॅलेंज आहेतच म्हणून अनेकांचे प्लॉट ह्यामध्ये डॅमेज होते, म्हणून तर मार्केटला आवक कमी होते आणि म्हणून तर मंदीमध्ये संधी मिळते आणि तुम्हाला पैसे होत आहेत. आणि सीझनच्या टायमाला मग काय ते सगळ्यांबरोबर मार्केटला येते, रेट थोडे राहतात पण पिकवणं सोपं असतं. म्हणजे दोन्हीकडे नाही, या हातानं खाल्लं काय आणि त्या हातानं खाल्लं काय, शेवटी ते एकत्र तेवढेच तसंच होणार. पण मला वाटतं की ऑफ सीझनला कधी पण संधी शेतकऱ्यांना मोठी मिळते, त्यामुळे या थंडीच्या हंगामामध्ये शेतकरी लागवड करू शकतो. परंतु थंडीच्या काळामध्ये ज्या महत्वाच्या काळजी घेणं आहे त्या काळजी मात्र आपण शेतकऱ्यांनी घेतल्या पाहिजे. आणि त्यातली जर सगळ्यात महत्वाची काळजी काय असेल तर जमिनीमध्ये हीट मेंटेन करणं फार महत्वाचं आहे, कारण या दिवसामध्ये वातावरण अतिशय थंड असतंय. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे घटक आहेत, त्यांना सल्फर सांगितलं, झिंक सांगितलं किंवा नायट्रो हाय नाय नायट्रोजनच्या खतं तुम्ही प्रोव्हाइड करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी देणं फार महत्वाची गोष्ट आहे. वेली टिकवून ठेवणं हे मोठं चॅलेंज आहे. आणि मग हे सगळं करत असताना जर चांगला जो महिना तुमच्या हातामधला आहे प्लॉट सुरू झाल्यापासूनचा, त्याच्यामध्ये जर एकाडे एक दिवशी तुमचा जो तोडा होता त्यामध्ये जर जास्तीचं अवरेज आलं तर अवरेजच्या जीवावर तुम्ही नफा मिळवू शकता. रेट असेल तर अजून नफा, रेट नसेल तर अवरेजच्या जीवावर तुम्ही खर्च काढून आपल्या प्रपंचाला लागणारे पैसे तुम्ही निश्चितपणाने मिळवू शकता. त्यामुळे लक्षात ठेवा, मार्केट आपल्या हातामध्ये नाही, पण योग्य वाणांची निवड, जसं त्यांनी सांगितलं की आता आर्डोशीडच्या अक्षय वर्षासारख्या काकड्या येतात, वाणांची निवड योग्य. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आवरेज अतिशय चांगलं काढणं, त्यासाठी प्रॅक्टिस बरोबर करणं हे फार महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि जर ह्या गोष्टींचा जर तुम्ही सगळ्यांनी विचार केला तर निश्चितपणानं काकडी पिकातून तुम्ही चांगल्या पद्धतीचे पैसे मिळवू शकता.
खरं तर तू मला ह्या अ, काकडीच्या संदर्भानं वेळ दिला त्याबद्दल तुझे आभार आणि लवकरच आपण दोडका आणि कारलं या संदर्भानं बोलायला बसूया.
अवश्य.
धन्यवाद.
धन्यवाद.